श्री.उपचंद लालासो शेलार यांना पणजी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार 2025 याने सन्मानित करण्यात आले. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. बाबू जगजीवन रामकला संस्कृती तथा साहित्य अकादमी यांच्या वतीने देण्यात येणारे राष्ट्रीय पुरस्कार 2025 दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी गोव्याचे माजी मुख्यमंत्री श्री चंद्रकांत कवलेकर साहेब यांच्या उपस्थितीत लातूरचे माजी आमदार श्री सुनील गायकवाड साहेब यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार 2025 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र न्यूज वन 24 तास या चॅनेलचे मुख्य संपादक आणि लघु व कुटीर उद्योग विकास प्रकल्पाचे प्रशिक्षक श्री.उपचंद लालासो शेलार यांना पणजी या ठिकाणी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्रातील उद्योग समूह, महिला बचत गट, लघु व कुटीर उद्योग यांना प्रशिक्षणाच्या माध्यमातून पुनर्जीवित करून देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असणाऱ्या लघु व कुटीर उद्योगाला चालना देऊन लोकांना स्वयंरोजगार कसा उपलब्ध होईल याविषयी मार्गदर्शन करण्यात येत आहे. या कामाची पावती पुरस्काराच्या स्वरूपात त्यांना राष्ट्रीय स्तरावर दिला गेला आहे. त्याबद्दल सर्व ठिकाणाहून त्यांचं कौतुक होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सिने अभिनेते झाकीर खान, नागपूर विद्यापीठाचे माजी उपकुलगुरू डॉक्टर SN Pathan, अकॅदमीचे अध्यक्ष डॉक्टर NS Khoba, doctor Sandeep Kochhar, प्रदेशाध्यक्ष प्रथमेश अबनवे, प्राध्यापक डॉक्टर BN Kharat, प्राध्यापक गोरख साठे, पतेतला रविकांत महेंद्र सिंग, धनंजय डांगळे आदीसह इतर मान्यवर उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र, संपादिका सोनाली माने, बिदाल.